सर्व झाले मनासारखे वाटले, सर्व झाले मनासारखे वाटले, सुप्त इच्छा तरी टांगती राहिली, सुप्त इच्छा तरी टांगती राहिली. आणि जन्मभर शोधले सुख मनाचे खरे, जन्मभर शोधले सुख मनाचे खरे, एक चिंता तरी भोवती राहिली, एक चिंता तरी भोवती राहिली. रोज केली तुझी राख देहा जरी, रोज केली तुझी राख देहा जरी, तप्त ठिणगी तरी तेवती राहिली, तप्त ठिणगी तरी तेवती राहिली. आणि थांब म्हटले तरी दूर गेलास तू, थांब म्हटले तरी दूर गेलास तू, भेट का आपली धावती राहिली, भेट का आपली धावती राहिली. धन्यवाद. फार पोकळ निघाले तुझे वायदे, फार पोकळ निघाले तुझे वायदे, पूर्ण होतील का ही भीती राहिली, पूर्ण होतील का ही भीती राहिली. आणि शेवटचा शेर घेते. मी विसरले तुला तूही विसरून जा, मी विसरले तुला तूही विसरून जा, फक्त आता तशी ही स्मृती राहिली, फक्त आता तशी ही स्मृती राहिली. आज ओंजळ पुन्हाही रीती राहिली, एक कोजागरी जागती राहिली, एक कोजागरी जागती राहिली. धन्यवाद.